निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना. प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. जय शिवदत्त श्री स्वामी समर्थ महाराज की.
हॅलो.
हॅलो.
हां बोला ताई.
हां, नाही, मी डोंबिवलीहून बोलते.
हां बोला ना.
हां, मी मला का अनुभव, आता माझा मुलगा जात होता स्वामी समर्थाला.
हं, हं, हं.
लहान मुलगा आहे, ती जात होता स्वामी समर्थाला.
हां, हां, हां. बोला ना.
आणि परत मी गे आम्ही काल परवा गेलेलं, गेल्या महिन्यात दहा तारखेला स्वामीला.
हां. हां, हां, हां.
मग जाते वेळेसच गाडी बंद पडली ताई.
अरे बापरे! कुठे चालला होता तो?
हां, आम्ही चाललो होतो स्वामी समर्थाला.
कुठे अक्कलकोटला?
हां,
अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
मग ते गाडीचे घेरच पडत नव्हते.
हं.
मग मी स्वामीला असं बोलत गेले ना, स्वामी तुम्ही जरा तुमचे दर्शन जरा भेटा जरा तर मला भेटू चला लवकर मग.
हं, हं, हं. हो, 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 हो.
हं. मग तिथून गाडी जरा पुढे गेली, धक धक्का मारल्यावर चालू झाली गाडी.
हां, हां.
हां, आणि माझा सोमवार पण होता त्या दिवशी उपवास.
अरे वाह! हं.
हां, मग तिथे भेटले, मग झालं दर्शन बिर्शन.
अरे वाह!
आणि मी रस हां रस्त्यानंच मला मी जाताना ना ताई एवढ्या पंचवीस गाई होत्या.
अरे वाह!
एवढं सुंदर ना, एवढ्या सुंदर गाई होत्या ताई, अक्षरशः ना पूर्ण तांबडी गाया
छान, छान. हां. अरे वाह! अरे वाह!
आणि एकच त्यात पांढरी गाय.
बापरे! बघा.
हां, पहिलंच मी मला काही लिहिता येत नाही ताई, वाचता येत नाही, काही नाही.
हां, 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 हां.
आणि मी कसं चित्तर बघूनच नंबर लावते.
अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
हां, मला काय लिहिता येत नाही, वाचता येत नाही.
हं, हं, हं.
मी लई दिवस झालं करावं अनुभव म्हणून का सांगावं ताईला.
हं, हं, हं.
मग की मी एवढं मोबाईल बघते झोपताना, ती तुमचंच ऐकते.
हो. हं, हं, हं.
परत रात्री एक एक वाजेक माझं तीच ध्यान राहतंय.
अरे वाह!
हां, मग परत आता काय माझी मुलगी एक हाय सोलापुरात दिलं आहे,
हं. हां, हां, हां.
त्या तिनं पण प्रा पारायण करलाली आहे.
अरे वाह!
हां, पण तिच्या घरी कोणच नाही हो ताई. आणि क सासू नाही, वारल्या सासू, एकच मुलगा आहे, सासरा आहे.
अरे बापरे!
हं, तिला कुठं जाणं येत जाणं.
आणि मिस्टर?
आ मिस्टर बी आहेत ना.
मिस अच्छा, अच्छा. हां.
मिस्टर आहे ते, एकच मुलगा आहे आणि तिच्या घरी कोणच नाही, सासरा आणि नवरा आहे तिनं.
अच्छा, अच्छा. हां, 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 हां.
मग तिला कसं अनुभव कसं तिनं मम्मी मला स्वामीनं ना स्वतःच मला सांगितले की पारायण कर म्हणून.
ओह!
हां, मग आता तिला मी म्हणले असा असा नंबर आहे त्या पल मुलीला म्हणले पल्लवी असा असा नंबर आहे, त्या ताईला व्हॉट्सअप कर आणि नाव सांग आणि त्यांच्याकडून जरा परिस्थिती जरा घडली ना काय तर सांगितले का.
हं. हां, हां. हां, हां, हां. बरोबर. मी शेअर करते हां ताई.
वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
श्री स्वामी समर्थ.
आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर या दिलेल्या नंबरवर रात्री नऊ ते दहा ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री.